काँग्रेसनं पंतप्रधान मोदींना विशेषाधिकार भंगाची नोटीस बजावली असं समजतंय. भाजप खासदार anurag thakur यांनी rahul गांधींच्या जातीसंदर्भात केलेल्या वक्तव्यावरून हा वाद निर्माण झालेला आहे. anurag thakur यांनी जी टिप्पणी केली ती पंतप्रधानांच्या अधिकृत एक्स हँडलवरून पोस्ट करण्यात आली. काँग्रेसने पंतप्रधानांवर विशेषाधिकार भंगाचा आरोप यामुळे केला. पंतप्रधान narendra modi वर कारवाई करण्याची मागणी काँग्रेसकडून केली जाते. लोकसभा अध्यक्षांनी रेकॉर्डवरील भाषण काढून टाकूनही पोस्ट केल्यामुळे कारवाईची मागणी केली गेली आहे. प्रतिनिधी शिवाजी काळेंकडून अपडेट्स घेणार आहोत. शिवाजी, काय नेमकं या सगळ्या संदर्भात पीएमओ कडून उत्तर दिलं जाऊ शकतं?
खरं जर पाहिलं तर जो मुद्दा संसदेच्या कामकाजातून वगळण्यात आलेला आहे तो सोशल मीडिया हँडलवरती अशा पद्धतीने टाकला जात नाही, कारण जो कामकाजातून वगळलेला आहे त्याचा अशा पद्धतीने वापर करता येत नाही. मात्र काँग्रेसने देखील या अगोदर अशा प्रकारचे व्हिडिओ अनेक वेळा वापरल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. नंतर ते डिलीटही केले जातात. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये काँग्रेसला लोकसभा निवडणुकीमध्ये जातनिहाय जनगणनेचा मोठा फायदा होताना आपल्याला पाहायला मिळाला. त्यामुळं आगामी 4 राज्याच्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातून त्यांनी ही राजकीय रणनीती आखल्याचं समजतंय आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी पंतप्रधान narendra modi यांच्या विरोधात विशेष अधिकारांचं हनन केल्याचा प्रस्ताव आणलेला आहे.
जी
या अगोदर देखील मोदी यांच्या विरोधात अशा प्रकारचे प्रस्ताव आले होते. मात्र एक प्रकारे मोरली डाऊन करण्याचा प्रयत्न हा काँग्रेसच्या रणनीतीतून पाहायला मिळतोय.
जी निश्चित शिवाजी, धन्यवाद या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.
मात्र त्यामध्ये त्यांना कितपत